त्र्यंबकेश्वर येथील चिरापाली येथे स्वर्गीय राजेशभाई महाले समालोचक यांच्या स्मरणार्थ राजपरी क्रिकेट क्लब चिरापाली यांच्या वतीने आयोजित आमदार चषक 2025 स्पर्धेचा शुभारंभ दिनांक 5 फेब्रुवारी रोजी कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती विनायक शेठ माळेकर यांच्या हस्ते करण्यात आला. ही स्पर्धा 5 फेब्रुवारी 2025 पासून 16 फेब्रुवारी 2025 पर्यंत चालणार आहे. या स्पर्धेमध्ये विजेत्यांसाठी भरघोस बक्षिसांची मेजवानी असून या स्पर्धेची सुरुवात कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती विनायक शेठ माळेकर यांच्या हस्ते नाणेफेक करून करण्यात आली. या क्रिकेट स्पर्धेचे आयोजन धर्मेंद्र कणोजे, माधव गायकवाड, जनार्दन लहारे, रमेश मौळे, रोहित कनोजे, अरुण कनोजे, देवा कनोजे, रमेश धनगर, सर्व नोकरदार वर्ग चिरापाली, तरुण मित्रमंडळ व ग्रामस्थ मंडळी चिरापाली आणि सापतपाली यांच्या वतीने करण्यात आली. उद्घाटन सोहळ्यात मान्यवरांनी स्पर्धेच्या यशस्वी आयोजनाबद्दल आयोजकांचे कौतुक केले आणि सहभागी खेळाडूंना शुभेच्छा दिल्या. या स्पर्धेचा उद्देश खेळाडूंना व्यासपीठ उपलब्ध करून देणे व ग्रामीण भागातील क्रीडा क्षेत्राला चालना देणे असल्याचे आयोजकांनी सांगितले. स्पर्धेत जिल्ह्यातील नामांकित संघ सहभागी होत असून क्रिकेट प्रेमींसाठी ही एक पर्वणी ठरणार आहे. उपस्थित मान्यवरांनी खेळाडूंना प्रोत्साहन देत मैत्रीपूर्ण वातावरणात खेळाचे महत्त्व अधोरेखित केले. या स्पर्धेच्या उद्घाटन प्रसंगी विनायक माळेकर, उपसभापती, कृषी उत्पन्न बाजार समिती नाशिक, मिथुन राऊत, जिल्हा उपाध्यक्ष, युवासेना नाशिक, योगेश आहेर, सरपंच दलपतपूर, सुरेश गायकवाड, ग्रामपंचायत सदस्य सारस्ते, सामाजिक कार्यकर्ते निवृत्ती बोडके त्र्यंबकेश्वर, अक्षय बडवर नाशिक, अशोक लांघे, माजी सरपंच हरसूल, अमृता कनोजे, सरपंच चिरापाली, दादू कनोजे, पोलीस पाटील चिरापाली, मोहन कनोजे, माजी सरपंच चिरापाली, रामदास कनोजे, उपसरपंच चिरापाली, जनार्दन भोये, सदस्य चिरापाली, पांडुबाबा कणोजे चिरापाली, जयराम बदाते वाघेरा, अक्षय मोरे चिंचवड, अंबादास भोये निरगुडे, उत्तम राऊत बेलपाली आदींचा मोठ्या संख्येने क्रिकेटप्रेमी व गावकरी उपस्थित होते. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी रामदास शीत, त्र्यंबकेश्वर.